एक. हे शरीराला संसर्गाशी लढण्यास मदत करते. दोन. रक्त प्रवाह वाढवते, जे शेवटी शरीराला बरे होण्यास मदत करते. तीन. रक्तदाब कमी करते आणि मज्जासंस्थेला समर्थन देते. चार. लायकोपीन जुनाट आजारांचा धोका टाळते. पाच. कोलेस्टेरॉलची पातळी आणि रक्तदाब कमी करण्यास मदत करते. सहा. लायकोपीन मानवी दृष्टीसाठी चांगले आहे. सात. टरबूजाचा रस पचन वाढवतो. आठ. हे शरीराला जास्त काळ हायड्रेटेड राहण्यास मदत करते, जे थकवा टाळते. नऊ. निरोगी रक्त परिसंचरण राखा. दहा. नैसर्गिक शर्करा असतात, जसे की फ्रक्टोज आणि ग्लुकोज, जे ऊर्जेसाठी आवश्यक असतात. अकरा. व्हिटॅमिन एचे प्रमाण डोळ्यांसाठी फायदेशीर आहे. बारा. वयसंबंधित मॅक्युलर डिजनरेशन चे धोके कमी करते. तेरा. फ्री रॅडिकल्समुळे होणाऱ्या नुकसानापासून डोळ्यांचे रक्षण करते. चौदा. पेशींची वाढ आणि भिन्नता नियंत्रित करण्यास मदत करते, ज्यामुळे कर्करोगाच्या विकासास प्रतिबंध होतो. पंधरा. कर्करोगाच्या विकासास हातभार लावणारी जुनाट जळजळ कमी करते. सोळा. डोळ्यांशी संबंधित विकारांसारख्या जुनाट आजारांचा धोका कमी करून तुमचा फायदा करते. सतरा. जुनाट आजारांचा धोका कमी होतो. अठरा. आतड्याचे आरोग्य सुधारते. एकोणीस. स्नायू दुखणे कमी करा. वीस. त्वचेच्या आरोग्यासाठी चांगले. एकवीस. आपली त्वचा हायड्रेट ठेवण्यासाठी टरबूजाचा रस सेवन करणे हा एक उत्तम मार्ग आहे. बावीस. व्हिटॅमिन ए आणि सी आहे, जे त्वचेच्या आरोग्यासाठी दोन्ही महत्त्वाचे आहेत. तेवीस. त्यातील अँटीऑक्सिडंट्स त्वचेला फ्री रॅडिकल्समुळे होणाऱ्या नुकसानापासून वाचवण्यास मदत करतात. चोवीस. तुमचा मूड सुधारण्यास आणि तणाव कमी करण्यास मदत करते. पंचवीस. प्रक्रिया केलेली साखर खाण्यापासून वाचवते. सव्वीस. तुम्हाला हायड्रेटेड राहण्यास मदत करते. सत्तावीस. मधुमेहाच्या रुग्णांसाठी उत्तम. अठ्ठावीस. तुमची त्वचा चमकण्यासाठी हायड्रेट करते. एकोणतीस. जळजळ कमी करते, ज्यामुळे अनेकदा लालसरपणा, सूज आणि बरेच काही होते. तीस. अँटीऑक्सिडंट्स त्वचेचे फ्री रॅडिकल्सपासून संरक्षण करतात. एकतीस. मृत त्वचेच्या पेशी काढून टाकते. बत्तीस. प्रथम ठिकाणी किडनी स्टोन तयार होण्यास प्रतिबंध करा. तेहतीस. पोटॅशियमचे प्रमाण कमी असल्याने दगडांमधील कॅल्शियमचे प्रमाण कमी होण्यास मदत होते.
चौतीस ब्याण्णव टक्के पाणी आहे, जे तुम्हाला जास्त काळ हायड्रेट करण्यास मदत करते. पस्तीस. तुम्हाला हायड्रेटेड ठेवून अधिक घाम काढण्यास मदत करते. छत्तीस. पोटॅशियम आणि मॅग्नेशियम सारख्या इलेक्ट्रोलाइट्स असतात. इलेक्ट्रोलाइट्स शरीरातील द्रव संतुलनाचे नियमन करण्यास आणि यकृताच्या कार्यास समर्थन देण्यास मदत करतात. सदतीस. अपचनावर उपचार करण्यासाठी आवश्यक असलेले पाणी भरपूर प्रमाणात मिळते. अडतीस. यामध्ये थोड्या प्रमाणात फायबर असते, जे पचनसंस्था निरोगी आणि नियमित ठेवण्यास मदत करते. एकोणचाळीस. टरबूजमध्ये एन्झाईम असतात जे अन्न खंडित करण्यास आणि पचन सुधारण्यास मदत करतात.